असलेला हा खेळाडू ज्याला आपण यावेळी पाहतो, यावेळेस हलकेसे दाद मागणार आणि या ओंकारने आपल्या नावाप्रमाणे पुन्हा एकदा आपल्या संघाला खाता उघडून दिलाय. प्रत्युत्तर दाखल स्वतः संघनायक पाटील शैलेश, शिवलिंग संघाचा.
स्वयंसेवक रिकाम्या बाटल्या पाण्याच्या भरून आणा. मंदिरामध्ये पाण्याच्या टाक्या, पाण्याच्या बाटल्या भरून आणा खेळाडूंसाठी.
दोन्ही संघ दावेदार आहेत. यावेळेस क्रमांक 10चा खेळाडू नक्कीच एक मोठे प्रयत्न करेल. सामना हाय व्होल्टेज आहे, महत्वाचा सामना आहे, क्रुशल स्टेजचा सामना आहे. यावेळेस कोणत्याही मोठ्या चुका होणार नाहीत याची दखल घेत आहेत. हा खेळाडू जरी प्रयत्न करत असला तरी मात्र खेळाडूंपासून फक्त अवलोकन करतोय.
सुरेश भोईर, आपण समाज मंदिरातून रिकामा बॉक्स इथे घेऊन यायचा आहे. खोका आहे रिकामा, तो घेऊन या.
अशातच वाळवटी संघाचे कार्ड
लकी लकी ड्रॉच्या साठी तिकीट जमा करायचे आहे, त्यासाठी खोका घेऊन या रिकामा.
महत्वाचा अस्त्र अर्थातच एक तरुण खेळाडू, मात्र बलदंड शरीर यष्टी असलेला, ज्याच्यावर कर्णधारच्या खूप मोठ्या अपेक्षा आहे ज्याच्याकडून, आणि तो यावेळेस मात्र त्याला सूचना असणार की खेळाडूपासून दूर राहा, कारण सुरुवात झाली, सामना अतिशय महत्वाचा आहे, आपल्याला अंतिम फेरी गाठायची आहे. मात्र ओमकार हाही तेवढाच तयारीचा, त्याच्या खेळाची शैलीच अजब आहे. एक जिगरबाज चिकाटी असलेला खेळाडू, कोणत्याही क्षणी एखादी सामना फिरवण्याची ताकद ज्याच्यात आहे तो ओमकार. वाव! आणि यावेळेस पुन्हा एकदा त्यांनी आपली चुणूक दाखवून दिली, त्यांनी आपली चुणूक दाखवून दिली आणि त्याच खेळीत त्यांनी एकाच वेळी दोन खेळाडू बाद केले आणि संघाला चांगला योगदान दिलंय. या खेळाडूकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत संघाला, कारण एकमेव असा त्यांच्याकडे खेळाडू शिल्लक आहे की ज्यावेळेस ओमकार बहरात असतो त्यावेळेस त्याला थांबवणं तेवढंसं सोपं काम नसतं. आपण पाहिलं
वादळ खारेकवाडाचे ओमकार यांच्यासाठी सागर राऊत सर यांच्याकडे 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सामना संपल्यानंतर त्यांनी बक्षीस घेऊन जायचं आहे.
सुरेख खेळ करतोय.
ओमकार साठी 100 रुपये सागर राऊत सर यांच्याकडून.
अप्रतिम अफलातून खेळासाठी प्रसिद्ध असलेला हा खेळाडू भले उंचीने कमी आहे, मात्र खेळाने खूप मोठा खेळाडू आहे. चौफेर खेळासाठी प्रसिद्ध असलेला प्रत्युत्तर दाखल की ज्याच्यावर संघाची खूप मोठी मदार आहे, कर्णधाराने विश्वास टाकलाय, हाच तो 5 नंबरचा खेळाडू की तो आपल्या संघाला नक्कीच योगदान देईल आणि संघाला अडचणीतून बाहेर काढेल. कारण संघ सुरुवातीपासूनच ओमकार मात्र सामन्यावर वर्चस्व गाजवून आहे, तो स्वतःच संघाची धुरा हाती घेतोय. यावेळेस अगदी सुरुवातीपासून प्रत्येक चढाईत तो आपल्या संघाला योगदान देतोय, चांगलं गुण संपादन करून देतोय. मागच्या खेळात आपण पाहिलं की एकाच खेळीत त्यांनी 2 खेळाडू बाद केले. यावेळेस अतिशय चपळ, एक वेगळं spirit, as quick as light, there is no doubt. I am so happy and definitely here crowd absolutely delighted.
प्रत्युत्तर दाखल. छोटे खाणे खेळाडू आहे मात्र
ओमकार यांच्यासाठी आणखी बक्षीस आलेलं आहे. 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मुरुड बैलगाडी असोसिएशन यांच्याकडून ओमकारसाठी आणखी 100 रुपये आलेले आहेत.
खूप मोठे प्रयत्न, ते खेळाडूच्या अगदी जवळ गेला होता, मात्र किंचितसा दूर राहिला आणि अगदीच खाली हात परत जावं लागलं. ओमकारचा खेळ पाहण्यासाठी प्रेक्षक अगदी बारीक नजरेने त्याच्या खेळाचं अवलोकन करतायत. त्याच्या खेळीबद्दल सांगायचं झालं तर त्याच्याकडे चौफेर खेळ आहे. तो केव्हा कुठल्या कोपऱ्यात कसा काय याची जाणीव होतो. Wow, what a brilliant! I can't just believe it. Great यार.
माननीय श्री नानाशेठ पाटील यांच्याकडून सुद्धा ओंकारसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. श्री नानाशेठ पाटील यांच्याकडून सुद्धा ओंकारसाठी 100 रुपयाचं बक्षीस. अजून एकदा मुरुड तालुका बैलगाडी असोसिएशन यांच्याकडून ओंकारसाठी 100 रुपयाचं बक्षीस. मुरुड तालुका बैलगाडी असोसिएशन यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस ओंकारसाठी.
ओमकार ऑफ.
त्याचप्रमाणे ओमकारसाठी आणखी सुद्धा 100 200 रुपयाचं बक्षीस आहे. नवनाथ तांबेले यांच्याकडून सुद्धा ओमकार मेस्त्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं होते.
गेल्या वर्षी
Wow, it's the strategy.
गेल्या वर्षी ज्या पुणे या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या होत्या, जिल्हास्तरीय स्पर्धा पुणे या ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा उत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्याची
कबड्डी,
जनार्दन मेस्त्री यांच्याकडून सुद्धा ओमकार मेस्त्रीसाठी 100 रुपये. जनार्दन मेस्त्री कार्यकर्ता यांच्याकडून सुद्धा ओमकारसाठी 100 रुपये ओमकार मेस्त्रीसाठी.
पुणे विभागाच्या ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्या स्पर्धेमध्ये सुद्धा ओंकार मेस्त्री याची पुण्यातून याची संपूर्ण महाराष्ट्रातून त्याची निवड झाली होती. जोरात टाळ्या होत्या ओंकारसाठी एकदा. टाळ्यांचा आवाज येत नाही. तसेच गुजरातमध्ये ज्यावेळेला स्पर्धा झाली होती आणि गुजरात आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपला वादळ खारीकवाडा संघ आणि उंदरगाव संघ हे दोन संघ गेले होते आणि त्याच्यातून सुद्धा ओंकार मेस्त्रीची त्या ठिकाणी निवड झाली होती. मी पुन्हा एकदा त्याला या ठिकाणी धन्यवाद देतोय.
वाव, क्या बात है मित्रा. मित्रा, तो तर आता सिद्ध करून दिलास. इलाका तुम्हारा, धमाका हमारा.
सर्वेश राऊत यांच्याकडून सुद्धा ओंकार मेस्त्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस.
चिंतामणी जासूद याचकडून सुद्धा ओंकार मिस्त्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस, 250 रुपयाचं 250 रुपये. तसेच शरद कुंबरटकर, माजी सरपंच उसरली ग्रामपंचायत यांच्याकडून सुद्धा 250 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे ओंकारसाठी.
हक है मित्रा, हकीकत में हक है.
आतापर्यंत ओंकारच्या खात्यामध्ये 1300 रुपये जमा झालेले आहेत. बक्षिसांची खैरात, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा मयुरेश. केतन मांदडकर यांच्याकडून सुद्धा ओंकारसाठी 100 रुपयाचं बक्षीस. बक्षीस एवढं चालू आहे की आम्हाला बाकीचं काय बोलायला मिळतच नाहीये. देवेंद्र गाणार यांच्याकडून सुद्धा ओंकारसाठी 100 रुपयाचं बक्षीस. मित्रांनो, हे दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. वालवट संघामध्ये सुद्धा एक किमती मोहरा, किमती हिरा शैलेश पाटील नावाचा एक कबड्डीपटू आहे, ज्याने अनेक मैदाने गाजवली. शैलेश पाटील.
जेव्हा ओंकार बहरात असतो, फुल फ्लो असतो, तेव्हा ओंकार सारख्या खेळाडूला थांबवायचा तर वाघाचं काळीज लागतं. वाघ, वाघ माहित आहे ना? वाघ श्री छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांनी फाडला होता. आमचा वाघ संदीप पुरा फाडतोय.
स्वतः ओंकारचे बाबा, वडील उत्कृष्ट कबड्डीपटू, उत्कृष्ट चढाईपटू म्हणून वादळ खारीकवाड्यांची ओळख होती, ते गजानन मेस्त्री यांनी सुद्धा ओंकारसाठी 50 रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे. बघा, आपल्या वडिलांनी मुलासाठी बक्षीस लावलं, यासारखी मोठी कुठलीच कौतुकास्पद गोष्ट नसणार आहे.
राऊत सर, ओंकारच्या शरीरयष्टीकडे पाहून असं वाटत नाही की त्याच्या तो एवढा मोठा खेळाडू असेल, पण त्याचा खेळ मात्र नक्कीच दर्जेदार, अप्रतिम, मार्वलस.
खरोखर आहे ज्ञानेश ज्ञानेश सर, तुम्ही सुद्धा माझे बरोबर आहात. खरोखर आहे. आज ओंकारकडे बघितल्यानंतर भले भले या ठिकाणी आता ओंकार सारखा, रोजित सारखा प्लेअर या ग्राउंडवर थोड्या टायमाने आपल्याला दिसेल. असे चांगले खेळाडू आपल्या या पंचकृषीमध्ये तयार होतात.
अरे, इथं काय कबड्डी खेळताय?
वादल खारीकवाडा संघामध्ये जर बघायला गेलात तर नागेश माली, दिनेश गाणार, प्रीतम कुमरटकर, दीपेश गिरणेकर. प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओंकार. 5 विरुद्ध 1 अशी लढत. यापुढील सेमीफायनलचा दुसरा सामना असेल भैरवनाथ मजगाव विरुद्ध जय बजरंग खार मजगाव. यानंतर सेमीफायनलचा दुसरा सामना असेल भैरवनाथ मजगाव विरुद्ध जय बजरंग खार मजगाव.
प्रेक्षकांचा हिरो वारंवार चढाई करतोय ओंकार. 4 विरुद्ध 1 अशी लढत आणि पुन्हा आपल्या तंबूमध्ये परत त्याला प्रत्युत्तर अल्केश पाटील. सुंदर चढाई, सुंदर पदलालित्य, उंच बांधा प्रयत्न करतोय, मात्र यश आपल्या हातात नाही. आणि या ठिकाणी मला वाटते मध्यंतर. यानंतर सेमीफायनलचा दुसरा सामना असेल जय बजरंग खारमाजगाव विरुद्ध भैरवनाथ आघाडीवर आहे. याची नोंद शिवलिंग वालवटी या संघाने घ्यायची आहे. 12 गुणांची आघाडी असलेला वादळ खारिकवाडा संघ. भरत घोसाळकर यांच्याकडून मोरेगावचे भरत घोसाळकर यांच्याकडून ओंकार मेस्त्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आतापर्यंत ओंकार मेस्त्री यांच्या खात्यामध्ये 1750 रुपये जमा. आमचे गुरुवर्य कमाने गुरुजी या ठिकाणी बरोबर आपला या ठिकाणी अकाउंटंट ते ठेवत आहेत, ते सांगतात. पुन्हा एकदा मुंबईकर चढाई करतोय वादळ खारीकवाडा संघावर. 7 विरुद्ध 1 अशी लढत. सुंदर सर्व्हिस, बलाढ्य शरीर यष्टी लाभलेला हा वालवटी संघाचा खेळाडू, उत्कृष्ट कोपरा रक्षक म्हणून ज्यांची ख्याती आहे दीपेश गिरणेकर, नागेश माली, आणि त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओंकार. अतिशय सुंदर सर्व्हिस.
ओंकार आज कोणाच्याच ग्लोव्हला पेस्ट होत नाही. ओंकार, तू दाखवूनच दिलास, एव्हरी टाइम तू दादाच.
ज्ञानेश सर, मला ओंकारची सर्व्हिस बघितल्यानंतर आठवण येते ती अब्दुल नाकवाजी. अब्दुल नाकवाजी आपल्या बाजूला बसले, त्यांची आठवण येते. Same service. Omkar.
Afzal नाकवाजी हे हवेमध्ये उडी मारायचे आणि पटकन साखळीतून निसटून जायचे, हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. अफजल नाकवाजी त्यांच्या समोर जेव्हा साखळी यायची तेव्हा ते हलकेशी हवेमध्ये उडी मारायचे आणि साखळीतून निसटून जायचं, याच्यामध्ये त्यांचा हा एक हातखंडा होता अफजल नाकवाजी.
धन्यवाद कमाने सर. पुन्हा एकदा प्रणय पंकज तळेकर यांच्याकडून सुद्धा ओंकारसाठी 50 रुपयाचं बक्षीस. 3 विरुद्ध 1 अशी लढत.
खरंच ओंकार आज बक्षिसांचा हकदार आहे.
प्रीतम हा सुद्धा एक गुणी खेळाडू आहे वादळ खारीकवाडा संघाचा. आज खरोखर ओंकारला जर खरी साथ देत असेल तर प्रीतम देतोय. आज गेली बरीच वर्ष आपण बघतोय, 60 किलो वजनाच्या ज्या रायगड जिल्ह्यामध्ये ज्या स्पर्धा होतात, त्या स्पर्धेमध्ये ओंकारला जर खरी साथ देत असेल तर तो प्रीतम. आणि
दोन्ही संघांचे खूप अभिनंदन.
मला वाटतं इथे सामना संपलेला आहे आणि वादळ खारीकवाडा संघ यांनी अंतिम स्पर्धेमध्ये प्रवेश केलेला आहे.
हॅलो.
वादळ खारीकवाडा संघ. ओंकार.
आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन
दिनेश, दिनेश.